मित्रांनो, मैदान रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो मित्रांनो आपल्या समवेत आहेत वडूज पोलीस ठाण्याचे ए पी I Vikrant Patil साहेब. साहेब नमस्ते.
नमस्कार.
काय सांगाल, आज तुम्ही पेडगाव मैदानाची अ, पाहणी केली, कशा पद्धतीने आयोजकांना सूचना करण्यात आलेल्या आहेत?
उद्या होणारी जी पेडगाव हिंदकेसरी स्पर्धा आहे त्या अनुषंगाने आज आम्ही पाहणी करण्यासाठी आलो होतो. आयोजकांना दिलेल्या सूचनेप्रमाणे त्यांनी योग्य तो बंदोबस्त केलेला दिसून येत आहे. पण येणाऱ्या प्रेक्षकांसाठी आमचं एक निवेदन आहे की त्यांनी आपली वाहने इतस्ततः कुठेही पार्क न करता किंवा जो मेन रोड आहे तिथे पार्क न करता आयोजकांनी जी पार्किंगची सोय केलेली आहे त्या ठिकाणीच पार्क करावीत, म्हणजे सुरक्षिततेच्या दृष्टीने ते योग्य राहील.
त्याचबरोबर अ, चारचाकी वाहनं जी येणार आहेत, प्रेक्षक असतील किंवा बैलगाडी मालक असतील, जे फोर व्हीलर येणार आहेत त्यांना काय आव्हान कराल?
प्रेक्षक येणार आहेत किंवा जे फोर व्हीलर किंवा बैलगाडी मालक येणार आहेत, बऱ्याचदा असं दिसून येतं की गाडीच्या टपावर बसून येण्याचा प्रयत्न केला जातो, पण तसं न करता सुरक्षिततेची काळजी घ्यावी, अन्यथा पोलीस प्रशासनाकडून कारवाई करण्यात येईल.
बरं. त्याचबरोबर उद्या वडूजचा आठवडे बाजार आहे, त्याच्यामुळं अ, रस्त्यावरती मोठ्या प्रमाणावरती वर्दळ राहणार आहे, तर कशा सूचना असतील अ, चालकांना, अ, तुमच्याकडून काय सूचना देण्यात येतील वाहतूक व्यवस्थेच्या संदर्भामध्ये?
वाहतूक व्यवस्थेच्या संदर्भात आपला स्टाफ रस्त्यावर असणारच आहे, पण घाई गडबड न करता रस्त्यावरील नागरिकांची काळजी घेऊन स्वतःची गाडी चालवावी आणि सुरक्षितपणे हे मैदानात यावं, एवढंच आव्हान आहे आमचं.
मैदानातील प्रेक्षकांना काय सांगाल?
आपला वडूज पोलीस स्टेशनचा दहा ते पंधरा सी चा स्टाफ सिव्हिलमध्ये इथं असणार आहे. पोलीस प्रशासनाने दिलेल्या सूचनांचं पालन करावं आणि सुरक्षित रीतीने मैदान आणि कार्यक्रम जे होणार आहे त्याचा आनंद घ्यावा.
चालतंय, खूप खूप धन्यवाद मित्रांनो, आपल्या समवेत पी एस I Karche साहेब आहेत. करचे साहेब नमस्ते. काय सांगाल, तुम्ही आज मैदानाची पाहणी केली, कशा पद्धतीनं आयोजकांनी तयारी केली?
आज आज इव्हिनिंगला आम्ही उद्या होणाऱ्या पेडगावच्या हिंदकेसरी दोन हजार पंचवीस निमित्त या मैदानाची पाहणी केली. पाहणी करण्यात आल्यानंतर सुंदररीतीने पा एक आयोजन केलेलं दिसत आहे. पण तरीही उद्या मला असं वाटतं की प्रेक्षकांनी या गोष्टीचा आनंद घेण्यासाठी जर केलेल्या सूचनांचं जर पालन केलं तर अतिउत्तम होईल आणि मैदान चांगलं पार पडण्यात येईल.
बरं. उद्या कशा पद्धतीने बंदोबस्त करण्यात येणार आहे?
उद्या आमचा वडूज पोलीस स्टेशनकडून सात ते आठ जणांचा स्टाफ इथं अवेलेबल असेल. त्याच्यानंतर जे काही आमच्या वडूज पोलीस स्टेशनकडून स्टाफकडून जे काही सूचना येतील त्या सूचनांचं प्रेक्षकांनी पालन करून इथं जे काय शा मैदान पार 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 पाडणार आहे पेडगाव हिंदकेसरीचं, ते उत्तमरित्या पार पाडण्यासाठी त्यांनीही मदत करावी, त्यांनीही सहकार्य करावे अशी पोलीस प्रशासनाकडून त्यांना विनंती आहे.
चालते, धन्यवाद. तुम्ही आता पोलीस प्रशासनाचं आव्हान तर पाहिलंच, आता आपण अ, मोरे सरकारांकडं आलेलो, एक महत्त्वाची त्यांच्याकडनं माहिती जाणून घ्यायची. मोरे सरकार, आम्ही अ, पेडगावच्या बाईट टाकल्यानंतरनं ब एक दोन अ, व्यक्तींच्या कमेंट आल्या होत्या की अ, अ, बैलांना कुणाला दुखापत झाली होती किरकोळ, त्यावेळेस अ, त्यांना योग्य त्यावेळेस तिथं अ, पशुवैद्यकीय अधिकारी तिथं उपस्थित नव्हते, तर ह्यावेळेस कसं नियोजन केलंय ते सांगा.
यावेळेला पशु पशु वैद्यकीय अधिकारी यांची टीम राहणार आहे आणि टीमबरोबर त्यांची ॲम्ब्युलन्स या ठिकाणी चोवीस तास इथं उभी राहणार आहे.
हां, तर तशा पद्धतीनं काय प्रकार जर घडला, घडू नये पण काय घडला तर कशा पद्धतीने त्यांनी क प्रोटोकॉल पाळायचा आहे, त्यांनी कशा पद्धतीने अ, कळवायचं आहे आयोजकांना?
स्टेजच्या पाठीमागल्या साईडला या ठिकाणी त्यांची ॲम्ब्युलन्स गाडी उभी राहणार आहे. जरी चुकून बैलाला एखाद्या कुठं इकडे तिकडे दुखा दुखापत झाली तर या ठिकाणी आवर्जून या ठिकाणी स्टेजपाशी येऊन या ठिकाणी आपण बोलला, आपण जरी नुसता बोलला का नाही तरी त्या ठिकाणी आपली सोय केली जाईल.
चालते, धन्यवाद मोरे सरकार.
धन्यवाद.